आपल्या स्वप्नपूर्तीसाठी लागणारी विचारधारा येण्याकरता हे meditation आपण ऐकणार आहोत. आपल्या स्वप्नपूर्तीसाठी मुळामध्ये आपल्याला आवश्यक आहे तो FOCUS, विचारांची स्पष्टता. मला काय हवंय आणि काय नकोय, किंवा मी काय करायचंय आणि काही करायचं नाहीये याबाबत जर मला क्लॅरिटी नसेल, विचारांची स्पष्टता नसेल, तर माझा मार्ग चुकण्याची शक्यता आहे आणि माझ्या स्वप्नपूर्तीपासून मी लांब राहण्याची शक्यता आहे. म्हणून मुळामध्ये आपल्याला पहिल्यांदा काय हवं आहे तर FOCUS हवा आहे. स्वप्नपूर्तीसाठी लागणारा FOCUS हा आपल्याला योग्य मार्ग मिळवून देईल आणि मग आपली स्वप्नपूर्ती सहजपणे आपण करू शकू. चला तर मग नेहमीप्रमाणे एका जागी बसायचे, डोळे मिटायचे आणि संपूर्ण meditation सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकायचे. मध्ये गडबड झाली, वाक्य काही ऐकू आली नाही, झोप लागली, वेगळे विचार आले तरी कुठेही थांबायचं नाहीये. एकदा सुरू केलेलं meditation शेवटपर्यंत नक्की ऐका. सातही चक्रांवर लक्ष केंद्रित करून आपण तिथली नकारात्मक भावनिक ऊर्जा काढून टाकणार आहोत. प्रत्येक चक्राचं स्थान मी तुम्हाला सांगणारच आहे. तिकडे सुद्धा डोळे मिटूनच लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करायचा आहे. झालं नाही झालं तरी कुठेही थांबायचं नाही, अडखळायचं नाही. चला तर मग पहिल्यांदा आपण श्वासोश्वासावरती लक्ष केंद्रित करून मन एकाग्र करून घेऊया. शांतपणे श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. शांत शांत शांत, relax relax relax. स्वप्नपूर्तीसाठी लागणारा FOCUS आपल्याला येण्याकरता हे meditation आपण करणार आहोत. सातही चक्रांवरती लक्ष केंद्रित करणार आहोत. तेव्हा पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र. पाठीचा कणा संपल्यानंतरच्या जागेमध्ये असणारं मूलाधार चक्र. हे मूलाधार चक्र स्वप्नपूर्तीसाठी लागणारी विचारांची स्पष्टता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून विचारांमुळे मनामध्ये उडालेला गोंधळ, त्यामुळे सतत मनामध्ये येणारी चिंतेची भावना, निराशेची भावना, अस्थिरता, चंचलपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा, इहारा, इहारा. तुझ्या ऊर्जेत ठामपणा, आत्मविश्वास, हिंमत, आपण सगळी काळजी घेऊनच निर्णय घेणार आहोत, हा ठाम विश्वास, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा, अहिरा, अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत बेंबीच्या खाली 2 इंचावर असणाऱ्या स्वाधिष्ठान चक्राकडे. हे स्वाधिष्ठान चक्र माझी स्वप्नपूर्ती करण्यासाठी लागणारी विचारधारा मला येण्याकरता, लागणारा फोकस मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून प्रचंड प्रमाणात असलेला अनुत्साह, प्रचंड प्रमाणात असलेली भीती, कंटाळा, असमाधान या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा, इहारा, इहारा. तुझ्या ऊर्जेत समाधानी वृत्ती, प्रसन्नता, स्वतःबद्दल प्रेम, मी करू शकेन हा विश्वास, मला नक्की काय हवंय ते स्वीकारण्याची तयारी, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा, अहिरा, अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत छातीच्या खाली असणाऱ्या मणिपूर चक्रावर. हे मणिपूर चक्रा मला स्वप्नपूर्ती करण्यासाठी लागणारा फोकस येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःबद्दल सतत मनामध्ये येणारी शंका, स्वतःच्या क्षमतेवरती सतत जाणवणारा अविश्वासाची भावना, स्वतःला कमी लेखायची वृत्ती, स्वतःला दोष देण्याची वृत्ती, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा, इहारा, इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, स्वतःविषयी प्रचंड आस्था, आदर, स्वतःच्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवण्याचा खुलेपणा, मोकळेपणा, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा, अहिरा, अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत छातीच्या मध्यभागी असणाऱ्या अनाहत चक्राकडे. हे अनाहत चक्रा माझ्या स्वप्नपूर्तीकरता लागणारी विचारांची स्पष्टता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून तुझ्या मनामध्ये स्वतःविषयी जाणवणारी कमीपणाची भावना, स्वतःचा येणारा राग, एकटेपणाची भावना, इतरांविषयी वाटणारी अविश्वासाची भावना, लहरीपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी वाटणारं प्रेम, इतरांविषयी वाटणारा जिव्हाळा, समजूतदारपणा, छोट्या छोट्या गोष्टी सोडून देण्याची वृत्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत गळ्याच्या मध्यभागी असणाऱ्या विशुद्धी चक्रावर. हे विशुद्धी चक्र स्वप्नपूर्ती करता लागणारा फोकस, विचारांची स्पष्टता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःच्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवण्याची वाटणारी भीती, त्यामुळे सतत मनावर जाणवणारा एक दडपण, मनाची होणारी द्विधा अवस्था, त्यामुळे वाटणारी भीती, असमर्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःच्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवण्याकरता लागणारी स्थिरता, आत्मविश्वास, धैर्य, हिंमत, मोकळेपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत दोन भुवयांच्या मध्ये असणाऱ्या आज्ञाचक्रावर. हे आज्ञाचक्र माझ्या स्वप्न पूर्ती करता लागणारी विचारांची स्पष्टता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये विचारांचा उडालेला गोंधळ, त्यामुळे होणारा संभ्रम, त्यामुळे सतत जाणवणारी काळजी, चिंता, वाटणारी भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, संयम, स्वतःला स्वीकारण्याची वृत्ती, स्वतःला वेळ देण्याची वृत्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत डोक्याच्या वरच्या साईडला मध्यभागी असणाऱ्या सहस्रार चक्राकडे. हे सहस्रार चक्रा मला स्वप्नपूर्ती करता लागणारी विचारांची स्पष्टता, फोकस, हिंमत येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये साठलेली निराशा, दुःख, कमतरतेची भावना, असहाय्यता, असमर्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःवरचा विश्वास, स्वतःच्या आतल्या आवाजावरचा विश्वास, शांतता, स्थिरता, संयम, आनंद, परिपूर्णता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता पूर्णपणे आपल्या सातही चक्रांवरती लक्ष केंद्रित करून जी काही विचारांची स्पष्टता येण्याकरता ज्या ज्या भावनांची साठवणूक झाली होती ती आपण काढून टाकलेली आहे आणि नवीन सकारात्मक ऊर्जा येण्याकरता ताकद देणाऱ्या भावनांची ऊर्जा आपण स्वीकारली. केवळ आणि केवळ हे meditation ऐकून हे काम तुम्ही आत्ता केलेलं आहे, कारण ही मेडिटेशन्स तुमच्या मानसिक, शारीरिक आणि सोल लेवलच्या एनर्जी फील्डवरती काम करतात. त्यामुळे ती केवळ ऐकून सुद्धा तुम्हाला हा परिणाम मिळणार आहे, हा विश्वास ठेवा आणि ह्या मेडिटेशनमध्ये आपण आता पुढे जाऊया. मनामध्ये येणाऱ्या शंका, चिंता ह्या गोष्टीनेच आपला फोकस जो आहे तो हलतो. मला जमेल की नाही, मला येईल की नाही, मला नक्की काय करायचं आहे हे आपल्याला कळतच नाही. विचारांचा गोंधळ उडतो. नक्की कुठल्या गोष्टीवरती फोकस ठेवायला हवाय, नक्की कुठल्या गोष्टीवरती आपल्याला काम करायला हवंय, माझ्या जमेचा बाजू कुठल्या, माझ्यामध्ये थोड्याशा कमी प्रमाणात असलेल्या भावना कुठल्या आहेत, ते आपण आज आता जाणीवपूर्वक काढून टाकले. आता ना आपण आपल्याच स्वतःच्याच प्रतिमेकडे बघणार आहोत. फोकस यायला पाहिजे, विचारांची स्पष्टता यायला पाहिजे, तर आपल्याला बेरीज वजाबाकी हे गणित मांडल्याशिवाय ते आपल्याला येणारच नाही. त्यामुळे समोर एक छान असा बोर्ड लावलेला आहे, ब्लॅकबोर्ड, आणि त्या ब्लॅकबोर्डवरती तुम्हाला एक डिझाईन दिसते. काय डिझाईन आहे? तर हे डिझाईन एक मोठा गोल आहे आणि तो गोल दोन भागात विभाजित झालेला आहे, डिव्हाइड झालेला आहे. एक म्हणजे काळं आणि एक म्हणजे पांढरं.
या दोन रंगांचे, विरुद्ध टोकाच्या या दोन रंगांची मदत घेऊन आपण आपल्या विचारांची स्पष्टता आणण्याचा हा जो काही प्रवास आहे तो करणार आहोत. बाजूला तिकडे डस्टर ठेवलंय, छान चॉक ठेवलेले आहेत, कलरफुल चॉक आहेत. कुठलाही एक तुम्हाला हवा तो रंग निवडा आणि सगळ्यात आधी बोर्डवरती तुमची स्वप्नपूर्ती काय, कुठल्या स्वप्नांची तुम्हाला पूर्तता करायची ते साधारण 2 ते 3 शब्दात लिहा. अगदी एका शब्दात लिहिलं तरी हरकत नाही, अतिशय चांगलं. काय स्वप्न आहे तुमचं, काय पूर्ण करायचं आहे आणि म्हणून तो फोकस येण्याकरता म्हणून तुम्ही काम करताय ते लिहा. कुठलंही स्वप्न असेल तुमचं, छोटं मोठं, हे बघा आपलं स्वप्न हे आपलं आहे, लोकांच्या दृष्टिकोनातून ते छोटं आहे मोठं आहे हे महत्त्वाचं नाही आहे. इतर त्या स्वप्नांबद्दल काय विचार करतात हे महत्त्वाचं नाही आहे. त्यामुळे जे काय तुमचं स्वप्न आहे ते तुम्ही बिनधास्त फळ्यावर लिहा. अहो हा फळा कोणालाही दिसणार नाही, हा तुमच्यातला आणि त्या फळ्यामधला एक वैयक्तिक तुमचं संभाषण आहे. त्यामुळे हा फळा म्हणजे तुमचे विचार व्यक्त करणारा एक प्लॅटफॉर्म आहे. त्यामुळे बिनधास्तपणे कोण काय म्हणेल, कोणाला काय वाटेल ह्याचा विचार न करता तुमचं स्वप्न तिकडे तुमच्या आवडत्या रंगाचा खडू उचलून लिहून टाका. लिहून झालं? कुठलंही असेल बरं का, एखादं करिअरमधलं असेल, आर्थिक बाबतीतलं असेल, नात्यासंबंधितलं असेल, काहीतरी मिळवायचं असेल, काहीही असेल, आपल्या स्वप्नांना मुळात कमीच लेखू नका, कारण ते माझं आहे. छोटं असेल, मोठं असेल, काही असेल, बिनधास्तपणे फळ्यावर लिहा. चला, तुम्हाला काही सेकंद देते ज्याच्यामध्ये तुम्ही शांतपणे हे स्वप्न मन एकाग्र करून फळ्यावर लिहू शकताय. लिहून झालं स्वप्न? लिहिलं ना? आता आपण जो गोल आहे ना, अर्धा पांढरा अर्धा काळा, त्याच्यावरती लक्ष केंद्रित करायचं. समजा तुम्हाला तो इमॅजिन करता आला नाही, त्याची कल्पना करता आली नाही, तर स्क्रीनवरती थोड्या काळ तेच चित्र तुम्हाला दिसणार आहे, ते तुम्ही बघू शकता. आता त्या काळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला काय लिहायचं आहे, तर केवळ आणि केवळ आपल्या स्वप्नपूर्तीकरता आपल्या मनामध्ये असणाऱ्या शंका, चिंता किंवा आपल्याला ज्या ज्या काही कमतरता, कमीपणा जाणवत आहेत, मग स्वतःबद्दल असतील, आजूबाजूच्या परिस्थितीमधनं येणाऱ्या असतील, त्या सगळ्या एक एक करून लिहून काढा बरं का. हां, पहिल्यांदा फक्त आणि फक्त आपण नकारात्मक बाजू ज्या आपल्या मनामध्ये आहेत ह्या स्वप्नपूर्तीच्या, त्या आपण त्याच्यावर लिहून काढणार आहोत.
त्याच्याकरता तुम्हाला अर्थातच व्हाईट चॉक घ्यायला लागेल, कारण बॅकग्राऊंड काळी असणार आहे. त्यामुळे शांतपणे व्हाईट चॉक हे करा. कसली शंका आहे तुमच्या मनात ती लिहा. लिहिली? आता दुसरी लिहा, कसली भीती वाटते. ओके, लिहून झालं. आता तिसरं लिहा, स्वतःबद्दल काय कमी आहे स्वतःमध्ये ते स्वप्न पूर्ण करण्याकरता असं वाटतंय तुम्हाला, ते लिहा. ओके, लिहिलं. चौथं, आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये काय कमी असं तुम्हाला वाटतंय तुमचं स्वप्न पूर्ण करायला, ते लिहून काढा. येस. पाचव्या ह्याच्यामध्ये अजूनही तुम्हाला काही वेगळ्या शंका असतील, चिंता असतील, काही कमतरतेची भावना असेल तर ती लिहून काढा. लिहा. तुम्हाला 5 नंबर, 6 नंबर, 7 नंबर जितकं लिहायचं तितकं तुम्ही लिहू शकता. आता लिहून झालंय. आता त्या काळ्या पार्टमध्ये, काळ्या रंगाच्या बॅकग्राऊंडवरती तुम्ही जे काही लिहिलेले आहेत ना ते शब्द पुन्हा एकदा नीट शांतपणे वाचा. झाले वाचून? बघा हां, 1 नंबरपासनं तुम्ही जितक्या नंबरपर्यंत 5, 6, 7, 4 जेवढं काही लिहिलंय ते परत एकदा त्याच्यावर नजर टाकून वाचा. आता काही नाही. डार्क रंगाचा एखादा खडू घ्या, तुम्हाला हवा आहे त्या रंगाचा, कारण व्हाईट बॅकग्राऊंडवर आपल्याला लिहायचं आहे, पांढऱ्या रंगावरती लिहायचं आहे, त्यामुळे त्याच्यावर कुठला रंग उठून दिसेल तो घ्या. आणि मग विचार करा, तुमच्याकडच्या ह्या स्वप्नपूर्तीकरता जमा असलेल्या बाजू, जे प्लस पॉइंट आहेत तुमचे, जे गुण आहेत तुमचे, जी अनुकूल परिस्थिती आहे ती लिहा. लिहा पहिल्यांदा. तुम्हाला जी भीती वाटत होती त्याच्याऐवजी तुमच्याकडे काय पर्याय आहे तो लिहा. स्वतःमधला कुठला असा गुण आहे ज्याच्या आधारावर तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकताय असं तुम्हाला वाटतंय. आजूबाजूच्या परिस्थितीमधला कुठला असा घटक आहे जो तुम्हाला मदत करेल असं तुम्हाला वाटतंय, तो लिहा. कोण तुम्हाला योग्य सल्ला देईल ते पण लिहा. आणि हेही लिहा की हे स्वप्न पूर्ण करण्याकरता तुमच्यामध्ये संयम किती प्रमाणात आहे, पेशन्स किती प्रमाणात आहे हेही लिहा. मार्क द्या स्वतःच्या पेशन्सला, स्वतःच्या ह्याला. एक 1 ते 10 मध्ये मार्क द्या. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 किती आहे ते लिहा.
आणि आता हे सगळं लिहून झाल्यावर परत एकदा नजर टाका पांढऱ्या रंगावरती तुम्ही काय काय लिहिलेलं आहे त्याच्याकडे. आणि आता आता काही नाही, आता फक्त त्या पांढऱ्या रंगाच्या गोष्टींकडे बघायचं आहे, त्या गोष्टींची ताकद वाढवायची आहे, मनामध्ये ते स्वतःला पटवायचे की ह्या गोष्टी नाही आहेत, ही भीती शंका उगीचच मनामध्ये आहे. प्रत्येक गोष्ट ह्या ह्या गोष्टी माझ्याकडे आहेत ज्या मी व्हाईट कलरच्या बॅकग्राऊंडवर लिहिल्या आहेत, त्यामुळे मी माझं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करण्याकरता कसं करू शकतोय, काय करू शकतोय, ह्याचा आपल्याला स्वतःच्याच मनाशी विचार करायचा आहे. आणि त्याच्याकरता नेहमीप्रमाणे तुम्हाला एक म्युझिक पीस मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या आतल्या आवाजामध्ये आत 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 आतमध्ये उतराल आणि स्वतःला तुम्ही पटवून देणार आहात की तुम्ही हे स्वप्न सहजपणे कसं पूर्ण करणार. चला तर मग, कदाचित पहिलं meditation हे तुम्ही ऐकाल तेव्हा तुम्हाला लिहिता येणार नाही, काळजी करू नका. हे meditation सातत्याने ऐका आणि जेवढी तुम्हाला गरज वाटेल, एक कमीत कमी 21 दिवस ते जास्तीत जास्त 90 दिवसपर्यंत हे तुम्ही ऐकायचं आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा ऐका, प्रॅक्टिस करा, तुम्हाला एक दिवस नक्की उत्तर मिळेल असा मला विश्वास आहे. तेव्हा चला तर मग आता शांतपणे संगीत ऐका आणि स्वतःच्या आत जा, आत जा आणि स्वतःची उत्तरं स्वतः मिळवा. म्युझिक संपलं की दोन्ही हात एकमेकांवर चोळा आणि शांतपणे डोळे उघडून वर्तमानात या.